कसा असेल फेब्रुवारी महिना मकर राशीच्या लोकांसाठी? मकर राशीच्या लोकांसोबत फेब्रुवारी महिन्यात कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी नाही होणार, काय करावे, काय नाही करावे याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मकर राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे मकर राशीचे फेब्रुवारी महिन्याचे मासिक rashibhavishya. मित्रांनो, हिंदू कॅलेंडरनुसार काही दिवसातच फेब्रुवारी महिना सुरू होणार आहे आणि हा नवीन महिना मकर राशीसाठी नेमका कसा असेल, मकर राशीचं करिअर, शिक्षण, लव्ह लाईफ आणि आरोग्याच्या दृष्टीने हा नवीन महिना मकर राशीसाठी लाभदायी आहे की नाही हेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, या महिन्यात नात्यात तणावपूर्ण क्षणांमध्येही तुम्ही शांत राहिले पाहिजे, कारण तुमच्यासाठी नातं जपणं आवश्यक आहे. काही स्त्रियांनी त्यांचं नातं टॉक्सिक वाटू शकतं आणि त्यातून बाहेर पडणं ही सर्वोत्तम कल्पना असेल. महिन्याच्या शेवटचे दिवस विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी आणि कायमस्वरूपी निर्णयावर पोहोचण्यासाठी सर्वोत्तम असतील. बाकीची जोडपी सुट्टीची योजना बनवू शकतात. शक्यतो एखाद्या हिल स्टेशनला जा. काही भाग्यवान महिलांचे विवाह या आठवड्यात प्रियकराशी किंवा या महिन्यात त्यांच्या प्रियकराशी निश्चित होऊ शकतात. विवाहितांनी या महिन्यात नात्यात तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप टाळला पाहिजे. या महिन्यात कामाच्या बाबतीत तडजोड करू नका. या महिन्यात अडचणी येऊ शकतात. आरोग्य सेवा, व्यावसायिक आणि वकील लोकांचे लक्ष वेधून घेणारी प्रकरणं ते हाताळू शकतात. ज्यांना नोकरी सोडायची आहे ते नोकरीच्या वेबसाईटवर त्यांचं प्रोफाईल अपडेट करून ठेवावं. मुलाखतीसाठी नवीन कॉल्स येऊ शकतात. काहींना पदोन्नतीची शक्यता आहे. व्यावसायिकांना व्यवसाय वाढवण्याची संधी मिळू शकते. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी या महिन्याचे शेवटचे दिवस देखील चांगले तुमच्यासाठी असू शकतात. महिन्याच्या सुरुवातीचे दिवस भावंडांशी संपत्तीमध्ये वाद सोडवण्यासाठी चांगले असतील. थकीत पैसे परत करण्याचा विचार तुम्ही करू शकता. तर महिला दागिने खरेदी करण्यास प्राधान्य देतील. काही लोक व्यवसायात गुंतवणूक करण्याचा विचार करू शकतात. व्यावसायिकांना पैसे कमवण्याच्या संधी दिसतील. संपत्ती खरेदीसाठी या महिन्याचे शेवटचे दिवस चांगले असू शकतात. ज्यांना आरोग्याशी संबंधित आजार आहेत त्यांनी काळजी घ्यावी. या महिन्यात किरकोळ समस्या उद्भवू शकतात. आरोग्याची काळजी घ्या. स्त्रियांना स्त्रीरोगविषयक समस्या देखील असू शकतात. हे होते फेब्रुवारी महिन्याचे मकर राशीचे मासिक rashibhavishya. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.